मिरज पूर्व भागातील काँग्रेस नेते तानाजीराव पाटील संजय काकांच्या प्रचारात सक्रिय, शेकडो कार्यकर्ते दिमतीला. मिरज पूर्व भागातील काँग्रेसचे नेते, माजी जिल्हा परिषद सदस्य व मिरज पंचायत समितीचे माजी सभापती तानाजीराव पाटील हे शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारात सक्रिय झाले आहेत. पालकमंत्री सुरेश खाडे आणि खासदार संजय काका पाटील यांनी मिरज पूर्व भागामध्ये प्रचंड विकास केलेला आहे. म्हैसाळ योजना सलग दीड वर्ष चालू ठेवल्यामुळं पाण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्न मिटलेला आहे. त्यामुळेच आम्ही संजय काकांच्या पाठीशी उभे राहिलो आहोत. शेकडो कार्यकर्ते प्रचारात दिसतील. या भागातून संजय काकांना मताधिक्य देण्याचा निर्धार आम्ही केला आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. तानाजीराव पाटील म्हणाले, पालकमंत्री सुरेश खाडे यांनी या भागामध्ये प्रचंड विकास कामे केलेली आहेत. माजी आमदार विश्वजित दाजी पाटील यांच्यानंतर या भागात संजय काका आणि सुरेश खाडे यांनीच सगळ्यात जास्त निधी दिला आहे. स्थापन झाल्यापासून पहिल्यांदा सलग दीड वर्ष म्हैसाळ पाणी योजना सुरू ठेवल्यामुळे या भागातल्या पिण्याचा पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटलाय. अन्यथा टँकर सुरू करावे लागले असते, चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला असता, परंतु पाणी सुरू असल्यामुळे पाण्याचा आणि चाऱ्याचा प्रश्न मिटलाय. यापूर्वी कधीही आंदोलन केल्याशिवाय म्हैसाळ योजनेचे पाणी मिळत नव्हते, परंतु पहिल्यांदाच कोणतेही आंदोलन न करता संजय काकांच्या माध्यमातून म्हैसाळ योजना सुरू झाली आहे. त्यामुळे शेतकरी आनंदात आहे आणि संजय काकाच्या पाठीशी आहे. संजय काका पाटील यांनी सलगर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी पाच कोटीचा निधी दिलाय. त्यामुळे या भागातल्या नागरिकांच्या आरोग्यासाठी फार मोठी सुविधा निर्माण झाली आहे. शेती, आरोग्य त्याचबरोबर विविध विकास कामे केली आहे. आमच्या काँग्रेसच्या नेत्यांनी आतापर्यंत आमच्यासाठी जे केले नाही ते या भाजपच्या नेत्यांनी केले आहे. म्हणून कार्यकर्त्यांनी संजय काका पाटील यांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलाय. आम्ही सलगरे, आरग, देगलूर, खटाव, जानराव वाडी याच भागातील अनेक गावांमध्ये प्रवासाचा प्रवास करून प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. त्यामुळे संजय काका पाटील या भागातून मताधिक्य घेतील, त्यासाठी आम्ही गतिमान प्रचार करत आहोत, असं तानाजीराव पाटील यांनी सांगितलं. भारतीय जनता पार्टी जर आमच्या भागाचा विकास करत असेल तर संजय काका आमच्या अडीअडचणींना धावून येणार असतील, त्यांच्या मागे राहणे हे आमचे कर्तव्य आहे, अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आहे. आम्ही काँग्रेसमध्ये असलो तरी भागाच्या विकासांना प्राधान्य दिले पाहिजे, यासाठीच आम्ही हा निर्णय घेतला आहे, असे देखील तानाजीराव पाटील यांनी सांगितलं. अशा प्रकारच्या विविध बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.